मिळू शकलं नाही. लहानपणापासून दुःख सहन करीत आली बिचारी. मोठी झाली, कॉलेजला जाता जाता त्या राहुलवर जीवापाड प्रेम करायला लागली. राहुलशी लग्न करावं आणि सुखाचा संसार थाटावा म्हणून भावी आयुष्याची स्वप्न रंगवायला लागली. पण काय केलं बाबा तुम्ही? सांगा ना, अहो काय केलं? तिचं कॉलेज बंद केलं आणि जबरदस्तीनं तिचं लग्न त्या दारुड्या विश्वजीतशी लावून तिच्या आयुष्याची माती केली आणि स्वतःला आई बाबा म्हणवता. अरे लाज वाटते मला तुम्हाला आई बाबा म्हणायची. प्रियाचा जन्म झाला, तिची आई देवाघरी गेली. यात काय प्रियाचा दोष होता बाबा? सांगा ना, हो यात काय प्रियाचा दोष होता? पण नाही, कधी तुम्ही तिला जवळ घेतलं नाही, कधी प्रेमानं हाक मारली नाही, की कधी तिच्या पाठीवरून मायेचा आणि ममतेचा हात फिरवला नाही. उलट आपली वासना शमवण्यासाठी तुम्ही दुसरं लग्न केलं.
आधी! कुणाशी बोलतोय तू हे सगळं? कुणाशी? आपल्या बाबांशी? अरे यांच्याशी मी जर लग्न केलं नसतं ना तर तुला दरदर भटकावं लागलं असतं. यांच्याशी मी लग्न केलं म्हणून तुला हे सगळं ऐश्वर आणि वैभव मिळालं. यांच्याशी मी जर लग्न केलं नसतं ना तर तुला बापाचं प्रेम सुद्धा मिळालं नसतं.
अरे थुंकतो, थुंकतो तुमच्या ऐश्वर्यावर आणि तुमच्या मखमली गाद्यांवर. अगं आई, जिथं सुखाची झोप येत नसेल ना त्या मखमली गाद्यांचा आणि ऐश्वर्याचा काय उपयोग? अगं चार भिंती आणि एक छत म्हणजे घर होत नसतं, तर तिथं असावं लागतं प्रेम, जिव्हाळा आणि जीवाला जीव देणारी आपुलकीची माणसं. आणि काय म्हणालीस का तू? हा? मला बापाचं प्रेम मिळावं म्हणून तू यांच्याशी लग्न केलं? अरे हा, मला बापाचं प्रेम मिळावं म्हणून तू यांच्याशी लग्न केलं नाही, तर खऱ्या अर्थानं तुला सयाजीरावाची सेज सजवायची होती म्हणून तू यांच्याशी लग्न केलं. आज जर तू माझी आई नसतीस ना तर
जर तू आपल्या आईला मारलं असतं.
होय, मारलं असतं आणि तीच तुमची लायकी आहे.
अरे आदी, आदी, असा विचार तुझ्या मनाच्या.
आधी तुझ्या बाबांना
बंद करा, बंद करा ही नाटकं. आजपर्यंत अशीच नाटकं करत आलात आणि प्रियाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमच्या अशा पोकळ नाटकाला भीक घालत नाही. आणि हो, जाता जाता एक सांगतोय, येत्या 2 दिवसात मी माझं लग्न करायचं ठरवलंय.
आधी तू पहिले माझं.
आणि तसंही अहंकाराने बरबटलेल्या घरात राहण्याचा मला विचार आहे, म्हणून हे घर विकून मी माझ्या बायको बरोबर दुसऱ्या बंगल्यात शिफ्ट होतोय. तेव्हा 2 दिवसाची मुदत देतो. या 2 दिवसात हे घर खाली करा, अन्यथा धक्के मारून घरातून हाकलून.